हाय फॅमिली, आणि आज फायनली आम्ही आलो आहोत डेझर्ट सफारीला आई, ओवी, रंजितासोबत. लास्ट इयर तुम्ही बघितलं असेल आमची डेझर्ट सफारी, दुर्गाताई आणि अमोल भाऊ होते, पण यावेळेस फॅमिली आहे. आई, कसं वाटते? छान वाटते ना? आणि खूप थंडी आहे आज, हवा पण खूप जोरदार आहे.
खूप जास्त थंडी आहे.
माझा आवाज पण किती येतोय माहिती नाही. भाई, कितने का दिया? 25 दिरहम. दोन एक. गर्दी बघा किती आहे. भाई, एक जूस देना भैया, शुगर केन का थोड़ा सा बर्फ. हाँ, बस एकदाच टाकणार. हाँ भाई, दे दो, दो दोनों को रेड बांधो. बघू ओवी, अरे वा, बाय. आई, तुला करायची आहे का? नाही, आपण थांबू बाहेर. बाय. ए, कसा वाटला? चल आता, आता चल, अंधार व्हायच्या आत जायचं आहे डेझर्ट मध्ये. चलो ये सोनू, सांभाळून ये. तुला कुठल्या गाडीत बसायचं आहे?
आपली गाडी आहे.
की उंटावर बसायचं आहे? नाही, चले चले.
तो चले.
चला.
स्माइल ना करत.
कोण करतेस तू, दिसत नाहीये. <laughs> छान दिसतेस. आणि ही बघ, आता गाड्यांमध्ये हवा कमी करायला लावलाय, कारण वाळवंटामध्ये जास्त हवा नाही लागत टायरमध्ये. पुन्हा गाडी बाहेर आली ना की पुन्हा हवा भरली जाईल त्याच्यामध्ये. सगळ्या गाड्यांमध्ये हवा काढली जाईल आता.
बघा, इथे पण बघत असाल तुम्ही, आवाज येतोय. हा बघा, हा पण काढतोय. हवा कमी केली जाते, कळलं? जेव्हा डेझर्ट सफारीला जातात तेव्हा हवा कमी घेतात आणि बाहेर आली का परत हवा भरतात. आणि ही बघा, ही आहे आमची गाडी. मागच्या वेळी आम्ही आलो होतो ना तेव्हा नॉर्मल सफारी होती. यावेळी आई आणि ओवी आहेत म्हणून मी VIP safari घेतलाय, म्हणजे जरा आरामदायक असेल. पण गाडी पण छान आहे. हवा कमी करतायत गाडीतली. राजभाई, हवा क्यों कम करते हैं?
क्योंकि सफारी करना है, उसके लिए डीप फ्लाइट करना पड़ेगा, क्योंकि सैंड सॉफ्ट है इसके लिए।
हाँ, अच्छा.
क्योंकि अगर आप हार्ड टायर में जाओगे तो गाड़ी पहले ही डेजर्ट में स्टक हो जाएगी, इंजन पावर नहीं लेता है।
हवा बघा, टायर एकदम खाली आले ते बघा. रेडी सगळे?
बेल्ट लावला, आता स्वतःचा लावते. डन.
लावला बेल्ट?
हो, डन डन.
आणि हे राज शर्माचे आहेत पंजाबवरून. राज सिंग ना?
राज सिंह,
राज सिंग फ्रॉम पंजाब. सत श्री अकाल.
सत श्री अकाल, सत श्री अकाल।
यांच्या कॉस्ट्युमवर जाऊ नका, आहेत पंजाबी. आणि 25 वर्षांपासून आहेत.
गेल्या 25 वर्षांपासून.
आणि बघा, चंद्रा लावलेला आहे स्क्रीनवर. उप्स, उप्स, उप्स.
हो.
वो.
काय झालं? मला तर काय नाही होत.
हैंडल छोड़ो तो।
तुला पकडतोय.
सोड ना, मला काय नाही होत.
वो, वो.
काय होतच नाहीये मला.
का होतच नाही ना बा?
गाडी पूर्ण क्रॉस झाली आहे. ओ, अरे बापरे, अरे बापरे, गाडी पूर्ण उलटी झाली आहे.
बापरे.
हो, हे बघा खाली पूर्ण. बापरे.
आईला बघा, थ्रिलर एक्सपिरियन्स आहे.
बापरे.
बापरे, फोन. आणि आईकडे बघा, आईचा आई बघा, दाखवा दाखवा हात. <laughs>
मेरी एक मजलिस होता है, लोग लोकल लोग आते हैं, अपना यहाँ पे बारबेक्यू बनाते हैं, रात को स्टे करते हैं, तो उन्होंने अपना ये बाट बना के रखा हुआ है। ओके जी, तो मैंने ये लोकल ऐसे छोटे छोटे कैंप भी होते हैं जो रेंट पे भी मिलते हैं नाइट टाइम के लिए, नाइट स्टे के लिए। यानी कोई ग्रुप आता है, 10 लोग 20 लोग, उनको नाइट स्टे करना है तो ऐसा वो सेटअप लगा के देते हैं। ठीक है जी। तो अपना 10 to 15 minute अभी स्टॉप है, then after the photoshoot के बाद है फिर safari, then exit road, then after going the camp area. Okay, please go, वहाँ पे भी जा सकते हो साइड में गेट, तो आपको बैक साइड प्रॉपर
लेकिन जो आज की सफारी, ऐसा एक्सपीरियंस कभी नहीं किया.
थ्रिलर एक्सपिरियन्स था.
100% जी।
लास्ट टाइम जो हुआ था ना, हाँ.
जो आपने 4 बार सफारी किया है, आपने लास्ट में फीडबैक उनको देना है जिन्होंने आपको भेजा है मेरे।
यस, लेकिन जबरदस्त जबरदस्त.
ठीक है जी, thank you.
हे बघू दे काय.
बघ ना, रात्री ना लोक इथे येतात आणि पार्टी करतात, बार्बेक्यू म्हणजे चिकन बार्बेक्यू करतात, मस्त बसून वाजवायचं, नाचायचं वाळवंटामध्ये आहे ना, सगळं आहे.
पण लाईट.
मस्त पार्टी करायची रात्री वाळवंटात. आजचा अनुभव कसा वाटला तुला?
मजा पण येत होती, भीती पण वाटत होती.
भीती वाट काहीच होत नाही. तू घरी जाऊन सगळ्यांना सांगायला तुला एक अजून मिळालं ना, डेझर्ट सफारी सांगण्यासारखं.
हे तर अगदी सांगण्यासारखं आहे. बापरे.
<laughs> चल फोटो काढूया मस्त मस्त.
हा चल.
आणि वाळू बघा किती सरकते. बापरे बापरे,
सगळं माती जाईल सगळी.
तुला जमते का चालायला?
मी अशी अशी डायरेक्ट
अगं हे कपडे आणतेस कुठून तू?
हे मी ना मागवलं ऑनलाईन. मला असा करून ह्याचा फोटो काढायचा असा.
बघूया फोटो बाबा.
असं अरे लवकर घे. चल ओवी, ओवी चल.
मम्मा, माझ्या शिवाय तू वरती गेली, मला नाही येत.
तुला शूज घालायला पाहिजे होतेस ना, शूज घालाव.
अरे ते काकाच बोलले.
अरे
नाही नाही चढताय ताई.
नाही
ये माझा हात पकड, ये. पडले तर पडले, घरीच जायचंय ना आता. ओवी चढ,
उतरणार कसं?
जमेल का बघ. हा साईडने आहे, साईडने. हे दिसायला सोपं वाटते ग वाळवंटा, पण आहे खूप कठीण. आणि आई चढलेली आहे, व्हेरी गुड. मी पण आलो तुझ्या मागे. गणपती बाप्पा चलो.
मोरया.
<laughs> जाताना पण डेझर्ट सफारी, वा.
So enjoy everybody safari.
Yes.
Yes,
Okay, thank you very much. तो यहाँ से अभी हम लोग कैंप जाएंगे। जो कैंप है यहाँ से 45 किलोमीटर है। वहाँ पे आपकी camel ride plus food plus activity, जो शो है तनूरा डांस एंड फायर शो जी। फिर बेली डांस रमादान के कारण नहीं है, जैसे ईद आएगी बेली डांस स्टार्ट हो जाएगा। तो अभी हम स्टॉप करेंगे, आफ्टर 2 मिनट के बाद हवा भरनी है, हवा भर के हम लोग निकलेंगे। Okay ji, thank you very much.
thank you ji. मध्ये बेल्ट नाही लागत आहे, त्याच्यामुळे ओवी बसली कॉर्नरला, रंजिता विदाऊट बेल्ट आहे. आई कसं वाटलं का?
भारी मजा वाटली.
परत जायचा? तर मंडळी आता आम्ही आहोत शारजा ओमानच्या जवळ. इथून ओमानची बॉर्डर हार्डली 80 किलोमीटर लांब आहे आणि शारजाचं वाळवंट आहे बहुतेक. तर खूप मजा आली, जबरदस्त अनुभव होता. आणि आज आई म्हणते पैसा वसूल, अजून बाकी आहे आई, ये तो आधा ही हुआ है.
पैसा वसूल.
चलो
पण एवढ्या याच्यात म्हणजे मला आज जास्त मजा आली.
मजा आली ना?
भरपूर
मग तुला ऍडव्हेंचर आवडते याचा अर्थ.
आवडली मला, भरपूर आवडली. उलट बघ, उलट बघ. आहे तीन तीन आहेत.
3 उंट आहेत.
वाव.
आता आपल्या उंटाची राईड आहे, तुला करायची असेल तर चला लवकर वॉशरूमला चला, चला चला पटापट.
नाही नाही आता.
कुठे गेली का? कुठे गेली तू?
हा हा
नाही दिसत आहे.
हा वरती आहे तो बघ, तिथून दाखवते. हा काय वा मस्त ग.
ही काय आई इथे आली. चल ह्याच्यात बस ओवी, ह्याच्यात बस.
असतो लहान मुलांचा.
आई बस तर खरं. चल चल चल, बोलवतात काका, चल.
खूप छोटा.
ते बघ काका बोलवतात. हवा भरून झालेली आहे गाडीमध्ये आणि आता आम्ही चाललोय कॅम्प मध्ये.
चला
तो चले.
चले चलो.
आणि ओवीनी जागा बदलली, मला मागे घेतलेला आहे. आता आता आम्ही तिघं बसलो.
आणि मला मध्येच बसवलंय.
तू मध्येच बस, छान वाटतेस.
आजीला कॉर्नरलाच बसवलं.
हो, मला कॉर्नरलाच आवडते बघायला.
सूर्यास्त होतोय.
पहिले दिखाता तो
अब पहली बार देखा तो अरबी लगे ऐसा.
अब अभी क्या, अभी पंजाबी हूँ।
अभी पंजाबी हो.
अच्छा, मैंने बात पंजाबी में की तो हम लोग अरबी में बातें कर लेते क्या भाई?
थोडे देर से.
इंते मुश्किल लाफी माफी मुश्किल इंते मौजूद सयारा। हाँ।
आणि गाडीमध्ये no smoking, no eating, no drinking.
बाबा, इथे आपण काय करणार?
इथे प्रोग्राम होणार आता, जेवणार आपण. कसं वाटते वाळवंटामध्ये? हे बघ, सगळे लोक यायला सुरुवात झाली.
रंजितांचा वाळवंटी ड्रेस घातला.
झाली वाळवंटातली तू.
झाली वाळवंटातली.
<laughs>
लागली.
चल हबीबी चल.
मिलना अभी भी.
थोड्या वेळात तिथे डान्स शो होईल, फायर शो होईल. ह्या आहेत आमच्या सीट्स एकदम स्टेजच्या समोर. आणि डिनरला सुरुवात झालेली आहे. आता आम्ही जातो डिनर करायला. मिनी समोसा, हे काय
फलाफल,
फलाफल, अच्छा हमस पण असेल मग.
हमस,
वा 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 वा, खुश करा. White rice, biryani rice, biryani आहे का?
बिर्याणी राईस.
आईला बिर्याणी राईस, व्हेज, पनीर,
ये चिकन का इधर है, रोटी गर्म इधर मिलेगी, ठीक है।
मंचुरियन, पास्ता, गरम गरम रोटी बनते, जिलेबी, गुलाबजामुन.
ये पोटैटो बारबेक्यू उधर।
और क्या है?
होय, थोडी जागा मला पण दे. आता इथे शो चालू होईल बघ, डान्स शो.
बाबा, ती नॉर्मल आहे, ही VIP आहे आणि ती VVIP आहे.
हां, VVIP आहे ती बघ. कोल्ड्रिंक पण अनलिमिटेड आहे, चहा, कॉफी सगळं.
बाबा.
आई, चहा कॉफी पाहिजे का?
Thank you, Mr. Ismail. Thank you.
चहा, चहा कॉफी काय पाहिजे? चहा का कॉफी? कॉफी मिठा चाहिए. चहा, कॉफी आणि कोल्ड्रिंक मंडळी अनलिमिटेड आहे. जेवणामध्ये 35 प्रकार आहेत, सगळे अनलिमिटेड आहेत आणि जेवण खूप छान आहे, खूप छान आहे. हे बघा, आतमध्ये फिरवतो उंट, हे पॅकेजमध्ये आहे. आणि वाळवंटात फिरवायचं असेल बाहेर ते दिराम आहे.
आई, कसं वाटलं?
छान रे.
मजा आली? आजचा दिवस तुला आवडला असेल ना एकदम? आज मस्त आला.
Ladies and gentlemen, campsite almost finished. Before leaving your seat, double check your personal belonging. Thank you for joining us. Shaba khair, good night.
Mamma तो जम्प करताना मग फोटो काढ.
वा, भारी कॅमेरा म्हणाय का तू? मला टेन्शनच नाही मग पुढे. आई, छान वाटलं ना आता?
आणि मला पण टेन्शन नाहीये.
भारी, एकदम भारी.
मस्त ना? आता उद्या पण एक शो आहे, तो पण तुला भारी वाटेल.
उद्या पण आहे?
हा, एक आहे माझी प्लॅनिंग.
चालेल, जाऊया.
उद्या दुपारी सरप्राईज आहे ओवीसाठी आणि तुझ्यासाठी. हा, चलो, आम्ही घरी पोहोचलो. आम्ही दरवाजापर्यंत पोहोचायच्या आधी तू उघडलं पाहिजेस. हा, ही तुझा टास्क आहे, बघू.
हा बस. बघितलं किती ती घाई.
आणि हा आहे आमचा फ्लॅट, बघा छानसा. आणि हा माझा ऑफिस. तुम्हाला जे व्हिडिओ बघायला मिळते छान छान, ते इथेच एडिट होतात. बिर्याणी ह्याच लॅपटॉपवर आपले व्हिडिओ एडिट होतात. काय ओवी?